सायकल माझा सोबती, रस्ता माझी कहाणी. काल इथे पोहोचलो होतो, थकवा, धूळ आणि एक अनोळखी शहराचा सुगंध घेऊन. आता भूक सांगते, जा आणि आयुष्याची चव चाखून ये. हे आहे Chhatarpur शहर. याचं नाव बुंदेलखंडचे संस्थापक महाराजा छत्रसाल यांच्या नावावरून पडलं आहे. इथून सर्वात प्रसिद्ध ठिकाण Khajuraho मंदिर जवळपास पन्नास किलोमीटर दूर आहे. म्हणजे आता लवकरच आपण त्या सुंदर जागेला भेट देणार आहोत. मंजिल आवश्यक आहे, पण पोटाची विनंती ऐकणंही महत्त्वाचं आहे.
Let me find a nice place to eat.
आणि शोध संपला. पंजाबी हॉटेल. इतकं चविष्ट जेवण मिळालं की प्रवासाची मजा दुप्पट झाली. मी माझ्यासोबत खूप कमी रंग घेऊन जाण्याचा विचार करतोय, म्हणजे फक्त वॉटर कलर. मला Khajuraho मंदिराचे काही स्केचेस बनवायचे आहेत. आजच पन्नास किलोमीटर सायकलवरून जाऊन परत येणं शक्य होणार नाही, म्हणून मी बसने जाऊन परत येण्याचा विचार केला आहे. हे Chhatarpur बस स्टँड, माणुसकीच्या कथांचा मोठं जंक्शन. इथे कितीतरी बसेस उभ्या आहेत. काही ईशनगर सतनाला जाण्यासाठी तयार आहेत, तर काही धौलपूर मुरेनाची लांबची वाट धरणार आहे. या बसेसमध्ये मी देखील माझ्या Khajuraho ला जाणाऱ्या बसचा शोध घेतोय. प्रवासात आहे आणि नशीब चांगलं म्हणून खिडकीजवळची सीट मिळाली, जिथून बाहेरची दुनिया पाहता येते. ही लोकल बस आहे, लहान शहरांची स्पंदने. सुविधा जास्त नाहीत आणि खरं सांगायचं तर आराम अजिबात नाही आहे. माझी सायकल तर या बसपेक्षा जास्त आरामदायक होती. ही मंदिरं त्यांच्या नागर शैलीच्या वास्तुकला आणि काही कामुक शिल्पांसाठी प्रसिद्ध आहेत. बहुतेक Khajuraho मंदिर चंदेल राजवंशाने आठशे पंच्याऐंशी ते एक हजार इसवी दरम्यान बांधली. आधी इथे सुमारे पंच्याऐंशी मंदिरं होती, पण आता फक्त पंचवीस शिल्लक आहेत. यातलं सर्वात मोठं आणि प्रसिद्ध मंदिर म्हणजे कंदरिया महादेव मंदिर, जे राजा विद्याधर यांनी बांधलं होतं. हे खरं आहे की Khajuraho ची मंदिरं कामुक कलेसाठी प्रसिद्ध आहेत, पण ही कला फक्त दहा टक्के आहे. नव्वद टक्के शिल्पांमध्ये सामान्य जीवन आणि रोजच्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. मी थोडी स्केचिंग केली आणि त्यानंतर परत येण्यासाठी बस पकडली. माझं आजचं काम पूर्ण झालं आहे. आता मी Chhatarpur ला परत जातोय.